डॉक्टरच्या बायकोने मला पैसे देऊन तिच्यासोबत एक दिवस तिच्या खोलीत बोलवले आणि नंतर जे काही माझ्यासोबत जणू तिने एक दिवसासाठी सौदाच केला होता. मला पैसे देऊन तिने बोलावले. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. माझं नाव आकाश. मी एका डॉक्टरकडे कामाला होतो. डॉक्टरची बायको शिल्पा आंटी मला कधी कधी घरचे काम सांगायची. ती मला नेहमी खूप चांगलं बोलत होती आणि माझ्यासोबत तिला बोलायला आवडायचे. मी तेव्हा 18-19 वर्षाचा असेल आणि खूप देखणा पण होतो. मी डॉक्टरच्या क्लिनिकमध्ये कंपाऊंडर बनून कामाला लागलो होतो, पण मला नंतर ते घरचे काम पण सांगायचे. एकदा मी डॉक्टरच्या घरी गेलो. त्यांची बायको शिल्पा आंटी पहिल्यांदा मला बघून म्हणाली, तू तर खूप देखणा आहेस, अभ्यासाकडे लक्ष दे, चांगली नोकरी भेटेल आणि मग चांगली बायको भेटेल तुला. पहिल्या दिवशी मी शिल्पा आंटीला फक्त मान डोलावून होकार देत होतो. मी खूप कमी बोलत होतो. शिल्पा आंटी मला नेहमी घरी बोलत होती आणि घरातले काही काम करायला लावायची. मी आता क्लिनिकमध्ये कमी आणि शिल्पा आंटीच्या घरी जास्त होतो. कधी कधी काही काम नसताना पण शिल्पा आंटी मला घरी बोलवायची आणि माझ्याजवळ बसून माझ्यासोबत बोलायची. शिल्पा आंटी मला म्हणायची, आकाश, क्लिनिकमध्ये जर काही काम नसेल तर घरी येत जा आणि फक्त माझ्याशी बोलायला येत जा, मी तुला काही काम वगैरे नाही सांगणार. शिल्पा आंटी असं का करत असेल तिलाच माहिती. डॉक्टर एकदा बाहेर जाणार होते 2 दिवसासाठी. त्यांनी सर्वांना सुट्टी दिली होती, कारण 2 दिवस क्लिनिक बंद राहणार होते. मी पण सुट्टी घेतली. मला शिल्पा आंटीने बोलावले आणि म्हणाली, तू फक्त एक दिवस सुट्टी घे आणि उद्या दिवसभर माझ्यासोबत राहा. मी शिल्पा आंटीला म्हणालो, नाही, मला पण हवी आहे 2 दिवस सुट्टी. शिल्पा आंटीने मला पैसे दिले आणि म्हणाली, उद्या तू फक्त माझं काम ऐकशील, हे पैसे घे आणि उद्या मी तुला जे काही. शिल्पा आंटीने जणू माझ्यासोबत सौदाच केला होता मला पैसे देऊन. पैसे बघून तर मी लगेच होकार दिला आणि दुसऱ्या दिवशी शिल्पा आंटीकडे निघालो. शिल्पा आंटीने मला त्यांच्या खोलीत बोलवले आणि म्हणाली, आज दिवसभर तू इथेच थांबशील. मला अगोदर काही नाही समजले की शिल्पा आंटीने मला कशासाठी बोलवले आणि एवढे पैसे का दिले.
मला नंतर समजले जेव्हा शिल्पा आंटी एकटी तिच्या खोलीत होती आणि मला तिने तिथे बोलावले. शिल्पा आंटीने मला पैसे देऊन त्यांच्या खोलीमध्ये नंतर दिवसभर. त्या दिवसापासून माझं आणि शिल्पा आंटीचं नातं घट्ट झालं होतं आणि मला तर शिल्पा आंटी रोज घरी बोलवायची नंतर. पण ते काही फार काळ टिकू शकलं नाही, कारण डॉक्टरच्या लक्षात आलं होतं मी नेहमी घरी जात आणि शिल्पा आंटी पण मला नेहमी नेहमी बोलवायची. तेव्हा डॉक्टरांना संशय आला होता. नंतर त्यांनी मला तिथून जायला सांगितले होते. मी नंतर तिथून काम सोडले आणि दुसरीकडे कामाला गेलो होतो. मी दुसऱ्या क्लिनिकवर कामाला लागलो, तरी पण मला शिल्पा आंटी कधी कधी त्यांच्या घरी बोलवायची. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.